बहीण भावाच्या नात्याचा आणि उत्साहाचा सण असलेल्या भाऊबीजेच्या शुभदिनी माढा तालुक्यातील कुर्डू गावावर काळानं घाला घातला. उरुळी कांचन येथील बोलाई मातेच्या दर्शनासाठी निघालेल्या कुर्डू येथील दोन तरुण मित्रांचा सोलापूर पुणे महामार्गावर झालेल्या भीषण अपघातात मृत्यू झाला. अजय ज्योतिराम शेलार वय एकोणीस आणि दिनेश संतोष ठोंबरे वय एकोणीस, दोघेही राहणार कुर्डू, तालुका माढा अशी अपघातात मृत्यू झालेल्या मित्रांची नावे आहेत. दोघेही यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठात बी एचे शिक्षण घेत होते. बालपणापासूनचे सख्खे मित्र, एकाच वर्गातील विद्यार्थी आणि एकाच गावचे रहिवासी असलेले हे तरुण भाऊबीजेच्या पवित्र दिवशी सकाळी भक्तिभावाने बोलाई मातेच्या दर्शनासाठी एकाच होंडा शाईन क्रमांक एम एच पंचेचाळीस ए एस अठ्ठ्याऐंशी सत्त्याण्णव मोटरसायकलवरून घराबाहेर पडले, पण नियतीनं त्यांचा परतीचा प्रवास कायमचा थांबवला. मिळालेल्या माहितीनुसार दोघे युवक सोलापूर पुणे महामार्गावरून जात असताना सकाळी सुमारे दहाच्या सुमारास मळदगावच्या ओव्हरब्रिजवर हा अपघात झाला. सोलापूरच्या दिशेने जाणारा कंटेनर एम एच त्रेचाळीस बी पी एकोणनव्वद एकोणीस अचानक महामार्गावरील दुभाजक तोडून पुणे दिशेने जाणाऱ्या मोटरसायकलला जोरदार धडकला. ही धडक इतकी भीषण होती की मोटरसायकलवरील दोन्ही युवक सुमारे वीस फूट उंचीवरून सर्व्हिस रोडवर फेकले गेले. तातडीने नागरिकांनी धाव घेऊन जखमींना उपचारासाठी दौंड येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.